महाशिवरात्रीनिमित्त उमरखेड येथे प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय येथे दिनांक तीन मार्चपर्यंत बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन भाविकांना घेता येणार आहे. त्यानिमित्त आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी उमरखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री महेश कुमार जामनोर तसेच ॲडव्होकेट संजय जाधव, शिवसेना शहर प्रमुख कैलास कदम, माजी जिल्हा प्रमुख उपप्रमुख श्री नंदकुमार अग्रवाल, काँग्रेस शहराध्यक्ष पत्रकार राजू गायकवाड, सुदर्शन न्यूज चॅनलचे पत्रकार किरण मुक्कावार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन केलं. या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन भाविकांना घडणार आहे. ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय येथे शीलू दिदी व मोना दिदी यांच्या प्रयत्नातून हे मार्गदर्शन मिळत आहे. या ठिकाणी आजच्या धकाधकीच्या जीवनात अध्यात्माने मनाला शांती मिळते असा संदेश दिदी यांनी दिलाय. आपण बघू शकता एकाच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन.
उमरखेड येथील प्रजापती ईश्वरी विद्यालय या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन दाखवलेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी भारतातील बारा जे ज्योतिर्लिंग आहे त्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन या ठिकाणी आपण घेऊ शकता. या ठिकाणी मल्लिकार्जुन, सोमनाथ, ओंकारेश्वर, नागेश्वर, महाकालेश्वर, घृष्णेश्वर, केदारनाथ, रामेश्वर, त्र्यंबकेश्वर, वैद्यनाथ, भीमेश्वर अशा भारतातील संपूर्ण जे महादेवाचे स्थान आहे त्यांचं या ठिकाणी प्रदर्शन केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असं प्रदर्शन या ठिकाणी प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विद्यालय यांनी या ठिकाणी केलं आहे. माझ्यासोबत दिदी आहेत. नेमकं दिदी काय सांगसाल आपण आपण या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन ठेवलं, काय आहे?
महाशिवरात्री हा पावन पर्व आहे, तर सर्व भक्त भाविकांसाठी आम्ही या ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगमचं दर्शन ठेवलेलं आहे. हा सोहळा सव्वीस तारखेपासून सव्वीस फेब्रुवारी ते तीन मार्च पर्यंत राहणार आहे. तर या कालावधीमध्ये सर्वजण जितके पण उमरखेड तालुक्यामध्ये जितके पण भक्त भाविक आहेत ते सर्वजण इथे येऊन दर्शन घेऊ शकतात आणि याचा लाभ घेऊ शकतात. सोबतच एक आध्यात्मिक चित्र प्रदर्शनीचं पण आपण आम्ही आयोजन केलेलं आहे. तर त्यामध्ये या विद्यालयामध्ये काय शिकवलं जाते याचा आपल्याला परिचय मिळतो.
यातून आपण काय मार्गदर्शन करणार जनतेला?
आपण तर नेहमी जातच असतो बारा ज्योतिर्लिंगमचं दर्शन घेण्यासाठी त्या त्या ठिकाणी. तर इथे हे जे प्रदर्शन हे झाकी जी सजवलेली आहे यामध्ये आम्ही जो परमात्मा आपला शिव आहे त्यांचे जे दिव्य कर्तव्य आहे तर त्याचाच यादगार म्हणून हे मंदिरं स्थापन केलेले आहे. आणि ते नावं पण मंदिराची आपण जितके पण पाहतो आहे तर त्यांनी जे कर्तव्य केलेले आहे सृष्टीवर येऊन याचं महत्त्व जाणून घेण्यासाठी.
दीदी, उमरखेड शहरामध्ये तुम्ही जे बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडवलं याबद्दल आपलं मत काय?
ओम शांती. अ, इथे आम्ही महा अ, महाशिवरात्री या पावन पर्वानिमित्त बारा ज्योतिर्लिंगम दर्शन सोहळा ठेवलेला आहे. तर आपल्या इथल्या उमरखेडवासीय सर्व भक्त भाविकांसाठी आप एकाच ठिकाणी, एकाच वेळी आणि एकाच प्रवेशद्वारातून सर्वांसाठी अ, बारा ज्योतिर्लिंगमचं दर्शन व्हावे ही आमची इच्छा होती. त्यामुळे आम्ही ही सुंदर झाकी इथे सजवलेली आहे. आणि सोबतच इथे आम्ही एक आध्यात्मिक चित्र प्रदर्शनीचं आयोजन पण केलेलं आहे. जसं ब्रह्माकुमारीज या विश्वविद्यालयामध्ये आपल्याला कोणतं ज्ञान दिलं जाते या चित्र प्रदर्शनीद्वारे हे थोडक्यात इथे सांगण्यात येते.